नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. सिडको सोडतीमधील सदनिकांच्या किमती कमी कराव्या यासाठी सोडतधारक व मनसे नवी मुंबईच्या वतीने भव्य चित्र प्रदर्शन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुखवटे घालून प्रदर्शनाचे केले उद्घाटन. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वसामान्यांना परवडणारी सदनिका देणार म्हणून सिडकोने सव्वीस हजार घरांची सोडत जाहीर केली. तत्कालीन सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी सुद्धा घोषणा केली होती की घरे स्वस्त असतील. सिडकोने जाहीर केली तेव्हा आपल्या पसंतीचे घर असं स्वप्न सर्वसामान्य जनतेला दिले. विधानसभा निवडणुकीपूर्वी घरांच्या किमती कमी होतील असं सांगण्यात आलं होतं. मात्र निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि सोडत काढण्यात आली. यामध्ये किमती ह्या सर्वसामान्य जनतेला न परवडणाऱ्या असल्यामुळे सदनिका धारकांनी मनसेची साथ धरली व मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या मार्गदर्शनाखाली लढा उभारला. याचे प्रतीक म्हणून सिडकोनी ज्या ज्या ठिकाणी इमारती बांधल्या आहेत त्या ठिकाणचे भव्य चित्र प्रदर्शन भरवले, त्या ठिकाणची वस्तुस्थिती मांडली आहे.
ठिकाणी आलो आणि म्हणून तुमच्या व्यथा आम्हाला समजल्या. त्या व्यथा आम्ही भाषणाचा कागद कुठे गेला? त्या व्यथा आम्ही नक्कीच देवेंद्रजींना सांगू इच्छितो. पैसे कमी करायचा विषय आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा केले होते. आता अर्थ खातं अजितदादांकडे आहे, जरा तुम्ही बोलून घ्या. आजकाल तुम्ही माझ्यापेक्षा जास्त त्यांच्या जवळ जाता, पण त्यांनी मला मगाशी शब्द दिला, लोक मारतील, माझ्या वतीने तुम्हीच बोला आणि आपण त्यांचा दर कमी करून घेऊ. आताच बातमी एकाने दाखवली, दादा आता बिग बॉसचे विजेते सूरज चव्हाण यांचं घर बांधायला गेलेले आहेत, बांधकाम कसं चालू आहे ते बघतायत. तुमचेही घरांचं बांधकाम चालू आहे, दर कमी होतील. या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचं सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारं हे राज्य आहे आणि म्हणून देशाचे पंतप्रधान लोहपुरुष नरेंद्रजी मोदी साहेब, अमितजी शाह साहेब यांच्या नेतृत्वात हे महाराष्ट्राचं सरकार यापुढे देखील प्रगती करेल. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पाचशे रुपये तरी मिळत आहेत ना अजितदादांना बघा.
मी या प्रसंगी पुन्हा एकदा आपल्याला शब्द देतो की आपले घरांचे दर हे नक्कीच कमी होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.